नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. सुप्रिया सुळे या बारामतीच्या खासदार आहेत. राष्ट्रवादी शपच्या एक महत्त्वाच्या नेत्या आहेत. त्यांचे पिताश्री शरदचंद्र पवार यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे केंद्रीय मंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, राज्याचा नेता म्हणून लवासा, I P L अशासारखे भव्य दिव्य उपक्रम राबवले. सुप्रिया सुळे त्यांच्या कन्या असल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्या कल्पनेची भरारीसुद्धा भव्य दिव्य आहे, उत्तुंग आहे, चमकदार आहे. दहा एकराच्या जमिनीमध्ये शंभर कोटींच्या वांग्यांची लागवड यांनी शक्य करून दाखवली. अशी जबरदस्त प्रतिभा ज्याच्यासमोर खरं तर साष्टांग नमस्कार घातला पाहिजे, अशा सुप्रिया सुळेबाई एका कार्यक्रमात पुणे मेट्रोबद्दल बोलल्या. त्या असं म्हणाल्या की मी जर त्यांच्या जागी असते, त्यांच्या जागी म्हणजे महायुतीच्या सत्ताधाऱ्यांच्या जागी, मी जर त्यांच्या जागी असते तर मेट्रोवर हजारो कोटी रुपये खर्चच केले नसते. जगराटी अशी आहे की वडील जर कर्तृत्ववान असतील तर त्यांना होणारा मुलगा किंवा मुलगी कर्तृत्ववान असेल याची कोणतीही शाश्वती नाही आहे. जर्मनीचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलर याचा या सिद्धांतावर पराकोटीचा विश्वास होता, म्हणून आयुष्यभर त्याने लग्न केलं नाही आणि त्याचं हे मत त्यांनी त्याच्या आत्मचरित्रामध्ये म्हणजे माइन काम्फमध्ये नोंदवून सुद्धा ठेवलेलं आहे. आपल्या आजूबाजूला सुद्धा आपल्याला अशी अनेक उदाहरणं सापडू शकतील. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये याला अपवाद असलेली दोन ठसठशीत उदाहरणं आहेत. एकतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे आणि दुसरं उदाहरण म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे. हे दोन्ही नेते म्हणजे महाराष्ट्राला लाभलेली दोन मोठी रत्नच. वक्तृत्व असो, कर्तृत्व असो किंवा राजकारण, या सगळ्याच्या बाबतीत आपल्या पित्याला चार पावलं मागे सोडणारे हे दोन नेते आहेत. सुप्रिया सुळे यांची भाषणं किंवा पत्रकार परिषदा आपण ऐकल्या असतील. यांची विधानं एकदम भन्नाट असतात. त्यांच्या प्रत्येक विधानांची चर्चा होते. या भन्नाट विधानांचं कारण कदाचित असं असेल की बाई संकष्टीच्या दिवशी अनेकदा मटण खातात. सुप्रिया सुळे या बारामतीच्या खासदार आहेत. याच लोकसभा मतदारसंघातून त्यांचे पिताश्री म्हणजे शरद पवार निवडून यायचे. परंतु सुप्रिया सुळे बारामतीच्या खासदार झाल्यापासून बारामतीचा डंका सगळ्या जगात वाजायला लागला. बारामतीची ओळख आज सुप्रिया सुळे अशीच आहे. सुप्रिया सुळेंना एकदा नाही दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला. त्याचं कारण पुन्हा त्यांची विधानच आहेत. विधानं अशी आहेत की एक एक विधान लिहून ठेवावं, अशा अटी लिहून ठेवावं की त्या विधानाची जी काही वही होईल ती पुढच्या काही पिढ्यांसाठी सुविचार म्हणून वापरता येईल. पुढच्या पिढ्या सुप्रिया सुळे यांचे विचार, त्यांची विधानं सुविचार म्हणून वापरतील. त्यांना जो संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे त्या पुरस्काराच्या नावावरून अनेकांना असं वाटू शकेल की हा पुरस्कार संसदेच्या वतीने दिला जातो किंवा भारत सरकारच्या वतीने दिला जातो. प्रत्यक्षात तसं काय नाही आहे. चेन्नईतील एक खाजगी संस्था आहे, ज्या खाजगी संस्थेबद्दल कोणालाही माहीत नाही आहे, आणि एक ई मॅगझिन आहे. त्या खाजगी संस्थेच्या वतीने दरवर्षी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं जातं आणि सुप्रिया सुळे यांना त्यांच्या नशिबाने हा पुरस्कार दोन दोनदा मिळालेला आहे. या बाईंच्या कल्पनाशक्तीची भरारी इतकी जबरदस्त आहे.
की नितीन गडकरी यांची जी कल्पनाशक्ती आहे तीसुद्धा थिटी वाटावी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्वसुद्धा अत्यंत सामान्य, अत्यंत क्षुल्लक आणि अत्यंत लहान वाटावं. मी जर त्यांच्या जागी असते तर मेट्रोवर हजारो कोटी रुपये खर्च केले नसते, त्या जागी हा पैसा मी एस टीवर खर्च केला असता, पी एम टीवर खर्च केला असता. हे सुप्रिया सुळे यांचं विधान आहे. आता सुप्रिया सुळे यांच्या अलौकिक बुद्धिमत्तेतून आलेलं हे विधान सर्वसामान्य लोकांना कळणार नाही, सुप्रिया सुळे यांना ठाऊक आहे. कारण सर्वसामान्यांची बुद्धिमत्ता त्यांच्यासारखी सर्वसामान्य असते, साधी असते, सरळ असते. आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी एक झकास उदाहरण दिलं आणि ते उदाहरण काय? आधी मोदक की आधी सब्जी दाल रोटी. बघा, म्हणजे सर्वसामान्यांना कळेल, सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत सुप्रिया सुळे बोलत असतात. हीच धुरंधर नेत्याची लक्षणं आहेत, हीच एखाद्या मोठ्या नेत्याची लक्षणं आहेत. आणि सुप्रिया सुळे इथे मोदकाचं उदाहरण देतात. त्या फिरणी म्हणत नाहीत, त्या बलकावा म्हणत नाहीत, त्या शाही तुकडा म्हणत नाहीत किंवा शाही फालुदासुद्धा म्हणत नाहीत. हे सुप्रिया सुळे यांचं मोठेपण आहे. महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणजे जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती, उद्धव ठाकरे यांचं बुलंद नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व करत होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांचे मार्गदर्शक होते सुप्रिया सुळे यांचे पिताश्री शरदचंद्र पवार. आणि त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये सुप्रिया सुळे यांनी कधीही आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेचा वापर राज्याच्या भल्यासाठी केला नाही आणि त्याच्यामुळे हे राज्य त्यांच्या अलौकिक बुद्धिमत्तेपासून वंचित राहिलं. या काळात बहुधा त्यांचं सगळं लक्ष दिल्लीकडे असावं, दिल्लीमध्ये काय घडामोडी घडतायत आणि वेळप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना न मागता आपल्याला सल्ला देता यावा म्हणून सुप्रिया सुळे कायम दिल्लीकडे लक्ष ठेवून होत्या, पंतप्रधानांकडे लक्ष ठेवून होत्या. सुप्रिया सुळे आणि त्यांचे पिताश्री शरद पवार यांची केमिस्ट्री जबरदस्त आहे. सुप्रिया सुळे यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की लेकीसाठी बाप म्हणजे नारळाचं पाणी, तर हे नारळाचं पाणी म्हणजे शरद पवार. जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा त्यांनी सुप्रिया सुळे यांना अजिबात डिस्टर्ब केलं नाही. तुला जर दिल्लीकडे लक्ष ठेवायचे तर तू तिथे लक्ष ठेवून राहा. महाराष्ट्रामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता. हा संप वेतन आणि भत्त्यांच्या मागणीसाठी होता. अनेक महिने हा संप चालला आणि या संपाच्या काळामध्ये अनेक एस टी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, अनेक लेकीबाळींच्या डोक्यावरचं छत्र हरपलं, अनेक ठिकाणी उपासमार सुरू होती. परंतु सुप्रिया सुळे यांची अलौकिक बुद्धिमत्ता त्या काळामध्ये महाराष्ट्रासाठी वापरता आली नाही. आणि महाविकास आघाडीच्या कार्यकाळाचं एक खूप मोठं वैशिष्ट्य होतं. या काळामध्ये सगळे पायाभूत सुविधांचे प्रकल्प ठप्प झाले होते आणि त्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांचं बुलंद नेतृत्व आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचं पर्यावरण प्रेम. आदित्य ठाकरे यांच्या पर्यावरण प्रेमामुळे मेट्रो कारशेडचा प्रकल्प ठप्प पडला होता, बंद झाला होता. अर्थात सरकारचे हजारो कोटी रुपये वाचले होते. हे हजारो कोटी रुपये एस टीच्या भल्यासाठी, एस टी कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी वापरण्याची बुद्धी तेव्हा झाली नाही, कारण कदाचित सत्ताधाऱ्यांची बुद्धी तेव्हा शेण खायला गेली होती आणि सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्राकडे बघायला वेळ नव्हता आणि त्यामुळे त्या काळामध्ये मेट्रो कारशेड प्रकल्प ठप्प असल्यामुळे जे हजारो कोटी रुपये वाचले ते एस टी कर्मचाऱ्यांसाठी, पी एम टीसाठी वापरावे असा सल्ला सुप्रिया सुळे यांना देता आला नाही. सुप्रिया सुळे यांच्या अलौकिक बुद्धिमत्तेचा आणखी एक विशेष आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा त्यांची सत्ता नसते, त्यांच्या पक्षाची सत्ता नसते, तेव्हाच या बुद्धिमत्तेतून अलौकिक अशा कल्पना प्रसवतात, परंतु प्रत्यक्षात जेव्हा सत्ता येते तेव्हा या अलौकिक बुद्धिमत्तेतून फक्त टोलवाटोलीचे सल्ले दिले जातात. सुप्रिया सुळे वाटेल ते बोलतात, त्या आज एक बोलतील, उद्या एक बोलतील, त्या काहीही बोलू शकतात असं कदाचित सर्वसामान्य माणसाला वाटू शकेल. सर्वसामान्य बुद्धिमत्तेची, सर्वसामान्य कुवतीची, कद्रू मनाची माणसं सुप्रिया सुळे यांच्याबद्दल असाच विचार करू शकतील. कारण सुप्रिया सुळे यांची जी अलौकिक प्रतिभा आहे, अलौकिक बुद्धिमत्ता आहे, ती समजून घेण्यासाठी त्यांच्याच उंचीचा एखादा बुद्धिमान माणूस, एखादा विचारवंत असावा लागतो. त्यामुळे कदाचित मेट्रोबद्दल सुप्रिया सुळे जे काही म्हणाल्या तो सल्ला सर्वसामान्य कुवतीच्या माणसांना कळणार नाही. सर्वसामान्य कुवतीच्या माणसांना त्या सल्ल्याची किंमतसुद्धा कळणार नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे जेव्हा म्हणतात मी जर त्यांच्या जागी असती तर मेट्रोच्या प्रकल्पासाठी हजारो कोटी रुपये खर्चच केले नसते, तेव्हा सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये कदाचित असा विचार येऊ शकतो की बरं झालं या बाई सत्तेवर नाही आहेत, त्यांचा पक्ष सत्तेवर नाही आहे, नाहीतर पुन्हा एकदा मेट्रोचे प्रकल्प स्थगित करावे लागले असते, बंद करावे लागले असते, ठप्प झाले असते आणि एस टी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा आत्महत्या करावी लागली असती. सर्वसामान्य माणसं अशा प्रकारचा विचार करू शकतात, कारण त्यांना सुप्रिया सुळे यांची प्रतिभा कळण्याचं काहीच कारण नाही आहे. बाकी सुप्रिया सुळे यांच्या प्रतिभेला, त्यांच्या विचारशक्तीला आणि त्यांच्या प्रखर बुद्धिमत्तेला महाराष्ट्रात तरी काही तोड नाही आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल मी जे काही म्हटलं ते तुम्हाला पटलं नसेलच, पण जर पटलं असेल किंवा नसेल तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे आमचे व्हिडिओ सतत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.